गेल्या आठवड्यात संपूर्ण राज्यभरात मुसळधार पावसाने हजेरी लावली होती. मात्र मागील चार ते पाच दिवसांपासून पावसाने आता उसंती घेतली आहे. त्यामुळे शेती कामांना वेग आला आहे. अशातच ओसरलेला पाऊस पुन्हा सक्रिय होण्याचे संकेत आले आहेत. आज मुंबई, कोकण घाटमाथा तसेच पूर्व विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होईल असा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवला आहे. त्यामुळे या भागांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. उर्वरित भागात ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. I am डीने जारी केलेल्या अंदाजानुसार आज मराठवाडा तसेच विदर्भातील काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.